नमस्कार, जय जवान जय किसान. आज आपण अर्थातच आहोत साहिल कृषी सेवा केंद्र, निगडी, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. जसं आपण म्हटलं की साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये पॉवर विडरची विक्री केली जाते, तर नुसतीच विक्री केली जात नाही, तर त्याच्या पश्चात इथे सेवासुद्धा दिली जाते. म्हणजे आज ज्याची खरोखर गरज आहे शेतकरी बांधवांना, आज इथून एखादी मशिनरी किंवा पॉवर विडर नेल्यानंतर त्यांना सुद्धा काही समस्या येतातच. म्हणजे त्याचा मेंटेनन्स असतो, कधी कधी ती मशीन बंद पडते, तर त्याच्यानंतर ती दुरुस्त करणे खूप महत्त्वाचं असतं, कारण कामच असं आहे की ते सगळं अर्जंट आहे. आणि इथून ज्या ज्या ठिकाणी पॉवर विडर जातात तिथून काही मंडळी आज आपल्याकडे आलेले आहेत, काही मेंटेनन्ससाठी आलेले आहेत, कारण आता पुढे याचं सगळं काम होणार आहे, म्हणजे काम असणार आहे नक्कीच, नांगरणी वगैरे आहे, चिकळणी वगैरे आहे, त्यासाठी हे सगळं वापरलं जातं. त्यासाठी मेंटेनन्सला ही मंडळी आता इथे आलेली आहेत. तर मी तुम्हाला विचारेन की तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव काय?
नमस्कार सर.
नमस्ते.
आम्ही म्हसळा तालुका वरवटणे इथून आलेलो आहोत. आम्ही साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये जवळजवळ 5-6 वर्ष येत आहोत.
नक्कीच.
परंतु आम्हाला अतिशय खूप या पॉवर विडलची माहिती म्हणजे मिळाल्यापासून आम्ही या मशिनरी इथं एकदा का सर्व्हिसिंग केल्यानंतर पुन्हा आम्हाला जवळजवळ सीझन संपेपर्यंत बघायची गरज लागत नाही.
विडर बरोबर. नक्कीच.
अतिशय उत्कृष्ट सेवा आपण साहिल कृषी सेवा केंद्र आम्हाला देत आहे आणि खरोखरच असेच मेकॅनिक आणि हे आमच्या तालुक्यामध्ये असेच अवेलेबल म्हणजे झाल्याबद्दल आम्ही खरोखर त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो त्यांना.
म्हणजे थोडक्यात तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आम्ही आहोत, कारण एकदा एका फेरीमध्ये आणलं की आम्हाला लगेच दुपारपर्यंत अगदी व्यवस्थित जे काय आहे फॉल्ट ते अगदी व्यवस्थित करून तुम्ही देता. या मात्र इथून जवळजवळ नाही म्हणाल तरी 30-35 किलोमीटर गाव आहे, तिथून आम्ही येत असतो.
आपलं साधारण गाव इथून किती किलोमीटर असेल? नक्की. म्हणजे ही बाब आपण थोडी लक्षात घेतली पाहिजे की एवढ्या लांबून इथे आल्यानंतर आपल्याला सर्व्हिस मिळते, हा सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजे.
हा, अतिशय सुंदर पद्धतीमध्ये आमच्या मनासारखं सर्व्हिसिंग, ऑइल बदली म्हणा किंवा बाकी इतर सर्व सर्व्हिस सेंटर असं धुवून वगैरे सगळं व्यवस्थित तुम्ही देता आणि आम्हाला खूप म्हणजे त्यामध्ये असं समाधान वाटतं.
हा,
आपल्या इथं आल्यानंतर आम्हाला तुम्ही संपूर्ण आमची चहा पाण्याची सुद्धा सोय अगदी व्यवस्थित करता आणि आम्हाला अतिशय खूप आनंद वाटतो की आम्ही जे काय आमच्या तालुक्यातले मेंबर्स आहेत त्यांना आम्ही सांगत असतो, माहिती देतो.
नाही नक्की ते आमचं कर्तव्य आहे. नमस्कार, मला सांगा आपण कुठून आलात, आपलं नाव काय,
नमस्कार, मी आलो अग्रवाल गावामधून. माझ तालुका म्हसळा, जिल्हा रायगड इथून आलो मी या गावामध्ये.
तालुका कुठला आहे तुझ्या? वा, आपली काय समस्या होती इथं पॉवर टिलर?
माझी गाडीची समस्या होती की एवढ्यासाठी की गाडी एक साईडला खेचली जात होती. त्याच्यानंतर मी इथं आलो, त्यावेळी काय त्याचं काम केल्याबद्दल व्यवस्थित झाली. त्याच्यानंतर ट्रायल केली, ती सुद्धा व्यवस्थित झाली आणि त्याच्यानंतर मला चांगलं वाटलं म्हणून मी बरं वाटल्यासारखं झालं.
हा, म्हणजे इथे आल्यानंतर ती दुरुस्त केल्यानंतर पुन्हा तुम्हाला त्याची ट्रायल पण करून दाखवली त्यांनी, बरोबर?
हा, ट्रायल सुद्धा करून दाखवली त्याच्यात.
हा, म्हणजे नुसतंच नाही की आपलं आता तुमचं काम झालं तुम्ही घेऊन जा असं नाही आहे, पण तुमचं हा
हा, नाही, ट्रायल सुद्धा केल्यानंतर मला सांगितलं कसं वाटतंय आता.
बरोबर,
त्यानंतर पण मला बघितल्यानंतर खूप चांगलं वाटलं आणि आता त्याच्याद्वारे इथंच असं हे चालूच ठेवून.
बरोबर, नक्कीच 100%.
नक्की.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात, तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला चांगली सर्व्हिस सेवा चांगली मिळाली, बरोबर.
खूप समाधान. हो.
धन्यवाद.
नक्कीच आपण इथे बघितलं की आपला बळीराजा जर सुखी असेल तर आपण सुखी असणार आहोत, कारण की आपला शेतकरी जगला तरच आपण पुढे सगळे जगणार आहोत. शेती ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. आम्ही ह्या आपल्या साहिल कृषी सेवा केंद्र किंवा साहिल कृषी सेवा ह्या चॅनलद्वारे आज सगळ्यांना आवाहन करतोय की परत एकदा आपली सगळी माणसं जी कुठे कुठे लांब लांब गेलेली आहेत त्यांनी एकदा पुन्हा एकदा आपल्या शेतीकडे यावं. आमचा तुम्हाला पूर्ण सपोर्ट असणार आहे. शेती करण्यासाठी जे जे काही तुम्हाला लागेल, म्हणजे अत्याधुनिक जी काही साधनं असतील, त्यासाठी मेंटेनन्स असेल, त्यासाठी सेवा असेल, त्यासाठी मार्गदर्शन असेल, जे काय लागेल ते आम्ही इथे द्यायला तयार आहोत. पण आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही सगळ्यांनी या परत आणि एकदा आपण आपली पुन्हा एकदा आपली शेती सुजलाम सुफलाम करूया. हिरवीगार शेती आज आपल्याला दिसली पाहिजे. आज अन्नाची आपल्याला गरज आहे. आपला हा पोशिंदा जगला पाहिजे. हा पोशिंदा जगला तर आपण सगळे पुढे जगणार आहोत. त्यासाठी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की पुन्हा एकदा शेतीकडे या. ही ओसाड पडलेली शेती पुन्हा एकदा हिरवीगार होऊ दे. साहिल कृषी सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलतर्फे मी सगळ्यांचे आभार मानतो. सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्यानंतर आयकॉन दाबायला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण काय पुढे असेच काही व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील, ते नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येतील. त्यासाठी बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. आणि तुमच्या कमेंट्स असतील, याच्यावर सुद्धा काही तुमच्या कमेंट्स असतील तर ते आमच्यापर्यंत येऊ द्या. म्हणजे तुमच्या काही सूचना असतील की याच्या व्यतिरिक्त काही सेवा मिळतात का अजून, तर त्याबद्दलही विचारणा केलात तरी आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.